चे 2 वीक झाले आणि 2 वीक नंतर रिझल्ट काय लागणार याची आतुरता संपूर्ण महाराष्ट्रातील बिग बॉस फॅनला, जे बिग बॉस चाहते आहेत त्यांना नक्कीच लागलेली आहे. कोण होणार आउट, कोण होणार एलिमिनेट या आठवड्यातून. म्हणजेच मागील आठवड्यामध्ये जे आहे नॉमिनेशन टाकून सुद्धा, वोटिंग करून सुद्धा त्या आठवड्यात सर्व खेळाडूंना, सर्व स्पर्धक जे आहेत त्यांना सेफ केलेलं होतं. परंतु या आठवड्यामध्ये तर असं होणार नाही. कदाचित या आठवड्यामध्ये 2 इविक्शन नक्कीच होतील आणि या इविक्शन नंतर मग कोण राहणार, खरे जे खेळाडू आहेत तेच राहणार की कोणी दुसराच जाणार Bigg Boss Marathi सीझन 6च्या या दुसऱ्या आठवड्यातून इविक्ट होणार, कोण जाऊ शकतं याचा अंदाज तर नक्कीच बांधू शकतो आपण. कारण वोटिंग ट्रेंड्सनुसार जे नंबर 9ला आहेत, 8ला आहेत आणि 7ला आहेत यापैकी नक्कीच कोणीतरी एक जण तर जाऊ शकतं. दुसरा जर गेला तर 8व्या नंबरचा जाऊ शकतो. पण या आठवड्यामध्ये जे आहे भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर कोणाची शाळा घेणार, कोणाविषयी जोरदार बॅटिंग करणार आणि कोणाला आउट करणार हे मात्र बिग बॉस चाहत्यांना आज पाहण्याची नक्कीच संधी मिळणार आहे. कारण आपल्याला तर माहितीच आहे मागच्या 6 दिवसामध्ये जे एपिसोड झाले म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये, त्याच्यामध्ये सर्वात जास्त कोणाचं चुकलं, कोण बरोबर होतं याविषयी आपण नक्कीच आपल्या प्रत्येक एपिसोड नंतर रिव्ह्यू केलेले आहेत. कोण बरोबर आहे, कोणी महाराष्ट्राला नक्कीच जास्त वोट केले आहेत हेही आपण पाहिलं या आठवड्यामध्ये. आता सुरुवातीपासून जर पाहायचं म्हटलं तर भाऊचा धक्का 1 याच्यामध्ये जे सांगितलं गेलं, तन्वीला जास्त मागच्या आठवड्यामध्ये झापलं गेलं होतं. तन्वीला बोलल्यानंतर तन्वी या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी शांततेने आणि मॅच्युरिटीने खेळत असताना आपल्याला दिसली. त्याच्यानंतर भाऊच्या धक्क्यावरती आयुष यांना सुद्धा बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे या आठवड्यात आयुष बऱ्यापैकी फ्रंट ऑफ जे आहे कॅमेऱ्याच्या तिथे दिसलेले आहेत आणि या आठवड्याचे कॅप्टन सुद्धा बनलेले आहेत आयुष हे. म्हणजेच काय, एकंदरीत आयुष हे नक्कीच भाऊच्या धक्क्यानंतर, पहिल्या धक्क्यानंतर नक्कीच सर्वांना दिसले आणि या आठवड्यात कॅप्टन झाले. म्हणजेच काय तर ते त्यांच्यामध्ये सुधारणा त्यांनी करून घेतली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, रुचिताला सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये बोललं गेलं होतं जेव्हा करण सोनवणे यांना पावर की दिली गेली होती आणि त्यानंतर त्यांच्यावरती शिवीगाळ किंवा अर्वाच्य भाषेत बोलणं हे रुचिताने केलं होतं. परंतु याही आठवड्यामध्ये रुचिता जामदार यांनी ये रे माझ्या मागल्या हेच केलेलं आहे हे आपण पाहिलं. उदाहरणार्थ सांगतो की रुचिताने जे आहे राकेश बापट यांच्या बाबतीत जो विषय लावून धरला त्याच्यानंतर घरामध्ये खूप अस्वस्थता राकेश बापट यांची झाली आणि अख्ख्या आठवडाभर त्यांनी तेच डोक्यात घेऊन या आठवड्यात खेळ खेळला नाही बऱ्यापैकी असंच आपण म्हणू शकतो. अनुश्री माने यांचा सुद्धा खेळ या आठवड्यात चुकल्यामुळे रितेश भाऊ नक्कीच त्यांना या आठवड्यामध्ये नक्कीच सिक्सर मारू शकतात. म्हणजेच काय तर त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवून देऊ शकतात. जे चुकलेत त्यांना रितेश सर सोडणार नाहीत हे तर मात्र नक्की, आणि जर त्यांना सोडलं तर मग ते खेळाडू सुद्धा सुधारणार नाहीत हे मात्र नक्की. या आठवड्यामध्ये आणखी काय झालं तर या आठवड्यामध्ये कॅप्टन्सी टास्क दरम्यान जे आहेत फेअर आणि अनफेअर असे जे संचालक होते ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. एकंदरीत काय की माझी टोळी माझी टोळी या बाजूनी काही जे खेळाडू आहेत ते खेळताना दिसले आणि ज्यांनी त्यांनी ज्यांच्या त्याच्या टोळीचं कॅप्टन होण्यास ज्याची त्याची मदत केलेली दिसली. मात्र या वीकमध्ये कॅप्टन होण्यासाठी विशालच्या टोळीच्या बाजूने रोशन भजनकर हे होते, परंतु रोशन भजनकर यांचं नाव न घेता गेमर ठरलाय तो विशाल कोटियन आणि त्यांनी घेतलेलं आहे आयुषचं नाव, कारण त्यांना माहिती होतं जर आयुषने ओळखलं आणि आयुष ओळखू शकतो की मी रोशनचंच नाव घेणार कारण रोशन माझ्या टोळीतला आहे, आणि त्याच्यानंतर रोशनचं नाव न घेता त्याने आयुषचं नाव घेतलं, तिथे तो एक बाजूने चुकला. कोण? आयुष. त्याच्यामुळे त्याला एक मार्क तिथे कमी भेटला. आणि तरीही बाकीच्या म्हणजेच आयुषच्या टोळीमध्ये जास्त सदस्य असल्यामुळे नक्कीच आयुष हा कॅप्टन नक्कीच झालेला आहे या आठवड्याचा. म्हणजेच काय तर पुढच्या आठवड्यासाठी तो सेफ आहे, नॉमिनेशनमध्ये तो येणार नाही नक्कीच. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये रितेश सर भाऊच्या धक्क्यावरती मग म्हणजेच काय तर अगदी थोड्याच वेळानंतर भाऊचा धक्का चालू होणार आहे. त्यावरती भाऊच्या धक्क्यावरती मागच्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यात सुद्धा जोरदार बॅटिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रोमो आपण कदाचित पाहिलेही असतील. त्यामध्ये काय झालं तर रुचिता जामदार यांना अनुश्री मानेची दुटप्पी जी भूमिका अनुश्री माने सोबत रुचिता जामदार यांनी घेतली ती तिथे भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर यांनी दाखवून दिली. दुसरी गोष्ट, अनुश्री माने यांचा जो बोलण्याचा जो टोन आहे त्याच्याविषयी नक्कीच, आणि जी घरात अनुश्री माने जे दाखवतात तर तिथे शिस्तीविषयी नक्कीच बोललं गेलं आहे, ते आपण आजच्या एपिसोडमध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यावरती नक्कीच पाहणार आहोत. म्हणजेच काय तर रुचिता जामदार आणि अनुश्री माने यांचा जोरदार समाचार riteshdeshmukh यांनी आज भाऊच्या धक्क्यावरती घेतलेला आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीत या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी भांडणं कमी होती, परंतु राकेश बापट यांचा जो मुद्दा होता त्यांच्या कॅरेक्टरवरती सवाल उठवले गेले, त्यांच्या करिअरला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला गेला असंच अनेकांचं म्हणणं होतं. आणि प्रेक्षकही या आठवड्यामध्ये अनुश्री माने यांच्यावरती भरपूर नाराज आहे, कारण जी गोष्ट भाऊच्या धक्क्यावरती बोलली जाणार आहे ती हीच बोलली जाणार असणार. कारण या आठवड्यामध्ये प्रेक्षकांना जे वाईट वाटलं की एखाद्या पुरुषाचे जे आहे अशा प्रकारच्या गोष्टी बोलून नक्कीच जी विटंबना आपण म्हणू शकत नाही, परंतु त्याचं जे करिअर आहे ते डॅमेज करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाऊ शकतो. असे शब्द हृदयाला लागू शकतात आणि त्याच्यामुळे वेगळंच काहीतरी घडू शकतं. हेही रितेश सर ते आजच्या भाऊच्या धक्क्यावरती नक्कीच अनुश्री माने आणि रुचिता जामदार यांना दाखवून देतील की अशा प्रकारचा खेळ महाराष्ट्राला पाहायचा नाहीये. तुमचा जो खेळ आहे तो Bigg Boss Marathi season 6चा खेळ 5 पेक्षा भारी होणार यात शंका नव्हती, परंतु या वर्षीचा जो खेळ आहे तो सगळे खेळाडू बाहेरून पाहून आलेत आणि त्याचप्रमाणे खेळायचा प्रयत्न करतात आणि कॅमेऱ्याच्या समोर येण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना माहित नाही की तुम्ही कसे पोर्ट्रे होताय, बाहेर पब्लिक तुम्हाला कसा रिस्पॉन्स देते. ते भाऊच्या धक्क्यावरती आज रितेश सर नक्कीच तुम्हाला सांगणार आहेत, कारण आज भाऊच्या धक्क्यावरती अनुश्री माने, रुचिता जामदार यांना नक्कीच बोलले जाईल. त्याच्यानंतर सोनाली राऊत या आठवड्यामध्ये जरा कमीच दिसल्या, परंतु जिथे दिसल्या तिथे त्यांनी नकारार्थी भूमिका घेतल्याचं आपल्याला नक्कीच बिग बॉसच्या घरामध्ये दिसलं. उदाहरणार्थ सांगतो की जेव्हा कॅप्टन्सी टास्कच्या आधीचा टास्क जो होता तिथे शेण अंगावरती घ्यायचं होतं, म्हणजे ती शेणाची जी पातळ पाण्यात खलवलेलं शेण असतं ते अंगावरती घ्यायचं होतं आणि तिथे सोनाली राऊत यांनी बिग बॉसच्या विरोधात जाऊन ते शेण अजिबात अंगावरती घेतलं नाही. सगळे नियम सर्वांना सारखे असतात, त्यामुळे बिग बॉसने 2 ते 3 वेळा सांगून सुद्धा सोनाली राऊत यांनी तिथे विरोध केला आणि तिथे नकार दर्शवला. त्याच्यामुळे बिग बॉसनी थेट पुढच्या आठवड्यासाठी सोनाली राऊत यांना नॉमिनेट सुद्धा करून टाकलं. म्हणजेच काय, तर पुढच्या आठवड्यामध्ये डायरेक्टली नॉमिनेट असणार आहेत सोनाली राऊत, परंतु त्यांचा जो ऑरा आहे, त्यांचा जो ॲटिट्यूड आहे तो ॲटिट्यूड तिथे दिसून आला. मला नॉमिनेट झालं तरी फरक पडत नाही, हा जो अति आत्मविश्वास जो त्यांच्या याच्यात आहे, मनात आहे, तो कुठेतरी रितेश देशमुख सर आज बोलतील, यात शंका नाही. 100% अजून सुद्धा काही खेळाडूंचं काय चुकले ते सुद्धा रितेश देशमुख आजच्या भाऊच्या धक्क्यावरती नक्कीच त्याचा समाचार घेतील. त्याच्यानंतर <coughs> पुढच्या आठवड्यामध्ये काय होणार, काय कसं कोण जाणार बाहेर, या भाऊच्या धक्क्यावरती 2 खेळाडू बाद होण्याची शक्यता दाट वर्तवली जाते. आज रात्री ती बातमी नक्कीच येईल, परंतु एक खेळाडू इविक्ट जर झाला किंवा 2 जर झाले तर पुढच्या आठवड्यामध्ये एखादा वाईल्ड कार्ड नक्कीच येऊ शकतो. आणि वाईल्ड कार्ड कोण असू शकतं याबद्दल नक्कीच काही सोशल मीडियाच्या माध्यमातून असंही कळतं की काही जे रील स्टार आहेत तेच इथे येऊ शकतात. त्यांचे नावंसुद्धा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकतो की वाईल्ड कार्डसाठी कोण संभाव्य उमेदवार असू शकतात. नावं तर थोडीफार तर पुढं आलेली आहेत, परंतु त्यांचं अजून कधी वाईल्ड कार्ड एंट्री घेणार याबाबत निश्चितता नसल्यामुळे बघूया कोण येतंय. परंतु या आठवड्यामध्ये कॅप्टन्सी टास्क झाला आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे वादविवाद झालेले आहेत आणि त्याच्यानंतर रोशन भजनकर यांना त्यांच्या लोकांनी भरपूर साथ दिली, परंतु समोरच्या टोळीमध्ये जास्त काउंट असल्यामुळे तिथे रोशन भजनकर यांना साथ भेटली नाही. परंतु रोशन भजनकर यांना महाराष्ट्रातील पब्लिकचा एकदम जोरदार सपोर्ट नक्कीच तिथे आपल्याला पाहायला मिळतो. आपण एका एका खेळाडूविषयी आपण नक्कीच आपलं मत मांडूया. रोशन भजनकर यांना संपूर्ण महाराष्ट्रातून अतिशय जोरदार असा प्रतिसाद त्यांच्या खेळाला, कारण एक नंबर खेळतायत असं सगळ्यांचं म्हणणे आहे. ना कोणाच्या आद्यात ना मध्यात असं खेळतायत आणि अतिशय सुंदर प्रकारे न भांडण तंटा करता आणि खेळामध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड असतात, या प्रकारे खेळतात. म्हणून रोशन भजनकर आता सुद्धा वोटिंग ट्रेंड्समध्ये सर्वात वरती जवळपास आहेत. त्याच्यानंतर दिव्या शिंदे जर म्हटलं तर दिव्या शिंदे ह्या सुद्धा या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी दिसलेल्या आहेत. प्रत्येक टास्कमध्ये बोलताना दिसलेल्या आहेत, कॅप्टन्सी टास्कमध्ये सुद्धा त्या बोलताना दिसल्या आहेत. समोरच्या उमेदवाराला प्रश्न करणाऱ्या त्या एकमेव विथ सागर कारंडे सुद्धा होते, पण अतिशय सुंदर पद्धतीने समोरच्या कॅप्टनला तू पात्र आहे किंवा नाही हे सांगण्यासाठी प्रवृत्त दिव्या शिंदे यांनी केलं. त्याच्यानंतर राकेश बापट यांचा जो मॅटर झाला, मॅटर म्हणजे की त्यांच्या कॅरेक्टरवरती सवाल उठवले गेले. अनुश्री झोपली होती त्यावेळेस त्यांनी हाताला धरून ओढलं, त्याच्यानंतर त्याचा जो बाऊ करण्यात आला रुचिता जामदार यांच्याकडून, त्याच्यानंतर राकेश बापट हे डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे वाटले. तेव्हा दिव्या शिंदे यांनी त्यांना भरपूर सपोर्ट केल्याचं आपल्याला कॅमेऱ्याच्या माध्यमातून या 2-3 एपिसोडमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, दिव्या शिंदे नक्कीच पुढे जाऊ शकतात, टॉप 5 मध्ये जाण्याची ॲबिलिटी त्यांच्यामध्ये आहे. फक्त त्यांनी अजूनही टास्कमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि रियालिटी जी आहे ती रियालिटी जर त्यांनी दाखवली गेली तर नक्कीच बिग बॉसच्या टॉप 5 मध्ये जाण्याची ॲबिलिटी दिव्या शिंदे यांच्यामध्ये नक्कीच आहे. त्याच्यानंतर प्रभू शेळकेचा जर विषय घेतला तर प्रभू अजूनही इंडिव्हिज्युअल खेळतोय ना कोणत्या टोळीमध्ये आपल्याला दिसलेला आहे. सर्वांच्या जे आहे त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत बोलतो आहे, सगळ्यांसोबत व्यवस्थित वागतो आहे आणि जिथे गरज आहे टास्कमध्ये तिथं तो खेळतो आहे, जिथे गरज नाही तिथे तो बोलत पण नाही. आपलं जे आहे खेळामधली इन्व्हॉल्वमेंट दाखवतोय, बोलण्यामधली इन्व्हॉल्वमेंट दाखवतोय, ड्युटीमध्ये अगदी व्यवस्थितरित्या तो त्याचं काम करतो आहे. म्हणजेच काय तर बिग बॉसच्या घरात एकंदरीत जे कंटेंट पाहिजे हवं ते कंटेंट प्रभू शेळके म्हणजेच आपला सर्वांचा आवडता कालू डॉन हा नक्कीच देतोय हे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच काय तर या आठवड्यात सेफ होऊ शकतो तो प्रभू शेळके 100% असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, राधा पाटील ह्या सुद्धा जरा बॉटमला आहेत, परंतु या आठवड्यामध्ये राधा पाटील यांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर राधा पाटील ह्या बऱ्यापैकी इन्व्हॉल्व झालेल्या आहेत. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणाऱ्यातल्या ते या आठवड्यामध्ये दिसलेल्या आहेत. काही गोष्टीत त्यांनी सपोर्टही चुकीच्या गोष्टीला केला असेल, परंतु जिथे चुकले तिथे नक्कीच त्यांनी सपोर्ट केलेला आहे. अनुश्रीचं चुकलं होतं तर तिथेही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी या आठवड्यात राधा पाटील व्यवस्थितरित्या दिसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचे सुद्धा जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. मात्र रुचिता जामदार यांना खूप धोका आहे. कमीत कमी पनिशमेंट तरी त्यांना दिली जाईल असं मला वाटतं, कारण तर जे चुकीचं आहे तिथे बिग बॉस कधीही सपोर्ट करत नाही अशा गोष्टींना. दुसरी गोष्ट जर पाहायची म्हटली तर आयुष याचा खेळ अतिशय उत्तम या आठवड्यामध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. आणि आयुषने मागील आठवड्यामध्ये भाऊच्या धक्क्यावरती तुम्हाला आठवत असेल की प्रॉमिस केलं होतं रितेश सरांना की मी पुढच्या आठवड्यात माझं नाव सांगावं लागेल पब्लिकला, अशी कोणतंच कारण मी तुम्हाला देणार नाही, पब्लिक मला स्वतःहून ओळखेल. आणि कॅप्टन्सी पदाच्या टास्क नंतर जेव्हा कॅप्टन झाला आयुष, त्यानंतर त्यांनी ते दाखवलंही की माझंच नाव आयुष आहे आणि या आठवड्यात तुम्हाला मी जे प्रॉमिस दिलं होतं ते मी खरं करून दाखवले आहे. नक्कीच याबाबत आयुष सुद्धा दिसलेला आहे. दुसरी गोष्ट विशालची जर करताना म्हटलं तर विशाल बऱ्यापैकी खेळतो आहे, परंतु निगेटिव्ह फ्रेममध्ये विशाल कोट्यन जातोय की काय असं तुम्हाला 2-3 स्पर्धक आठवत असतील, खेळत खूप भारी होते सीझन 4 मध्ये जे आहेत जय दुधाने होता, आदर्श शिंदे होता, यांनी खेळ खूप छान केला, छान पद्धतीने खेळले, परंतु ते निगेटिव्ह फ्रेममध्ये दिसत होते जनतेला, त्याच्यामुळं शेवटपर्यंत ते गेले पण विजेते होऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे विशाल कोटियन हा गेमर नक्कीच आहे, गेम त्याला कळतो, बिग बॉसचा गेम कसा खेळला पाहिजे, कशा पद्धतीने खेळला पाहिजे हे त्याला कळतंय, परंतु तो त्याच्या टोळीमध्ये जे आहे तो निगेटिव्ह दिसत आहे आणि निगेटिव्ह कृत्य करण्यासाठी तो तिथे सपोर्ट करत आहे असंच पब्लिकला सध्या तरी पोर्ट्रे होते 100%. त्याच्यानंतर मी नाव घेईल प्राजक्ता यांचं. प्राजक्ता मागच्या आठवड्यामध्ये कॅप्टन होत्या, या आठवड्यामध्ये जरा कमीच दिसल्या, परंतु एका भांडणामध्ये ते आवर्जून तिथे दिसल्या, जिथे अनुश्री माने प्राजक्ता यांना म्हटल्या होत्या काहीतरी. तर त्याच्यानंतर अनुश्री मानेची जे आहे दीपाली सय्यद जे आहे प्राजक्ता यांची बाजू घेण्यासाठी तिथे आल्या, तेव्हा अनुश्री माने यांनी तिथे खूप चुकीचं वाक्य बोललं की आईला घेऊन आली, आता वडिलांना पण घेऊन ये, असं काहीतरी ते वाक्य होतं आणि ते तिथं मांडलं. तेही आजच्या भाऊच्या धक्क्यावरती 100% आपल्याला ऐकायला भेटणार. इथे जोरदार बॅटिंग रितेश भाऊ या वाक्यावरती करणार आहेत, तेही आपण पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा जो खेळाडू आहे ते आहे तन्वी. तन्वी या आठवड्यात बऱ्यापैकी आपल्याला चांगल्या याच्यामध्ये दिसली, जिने प्रभूशी सुद्धा काही टाइम स्पेंड केला, त्याच्यामुळे ती चांगल्या पद्धतीने लोकांमध्ये दिसली. जे मागच्या आठवड्यात घडलं होतं तन्वीसोबत ते या आठवड्यात बऱ्यापैकी घडलेलं नाही. या आठवड्यात स्मार्ट प्लेअर म्हणून तन्वीचं नाव नक्कीच रितेश सर घेऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा जो खेळाडू आहे तो ओमकार. ओमकारने या आठवड्यामध्ये गोणीच्या टास्कमध्ये नक्कीच तिथे थोडीशी भांडणं केली चुकीच्या पद्धतीने. तिथे प्राजक्ता यांनी संचालक असल्यामुळे चुकीचा डिसिजन सुद्धा दिला गेला असं रोशन भजनकर यांचं म्हणणे होतं, ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. म्हणून ओमकार तेवढ्या टास्क पुरता दिसला, बाकीच्या याच्यामध्ये फक्त भांडणं सोडताना वगैरे दिसला, तर ओमकारला नक्कीच बोललं जाऊ शकतं. पुढचा जो खेळाडू आहे त्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर दीपाली सय्यद. दीपाली मॅडम या आठवड्यात जरा कमीच दिसल्या, त्याच्यामुळे दीपाली सय्यद यांना सुद्धा खूप कमी वोट या आठवड्यात पडलेले आहेत आणि त्या नॉमिनेट सुद्धा आहेत. त्याच्यामुळे धोका तर नक्की आहेच यांचा, बाहेर जाऊ शकतात. परंतु बघूया आता बिग बॉस काय करते ते, कारण त्यांना सर्वात कमी वोट या आठवड्यात पडलेले आहेत, जे आपण आपल्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्समध्ये सांगितलं आहे. परंतु बिग बॉस आहे शेवटी 50% वोटिंग 50% बिग बॉसचा असं असू शकतं, त्यावेळेस त्या नक्कीच त्याचा विचार केला जाऊ शकतो. पुढील जी सदस्य आहे कोण राहील आता, पुढचा जो सदस्य आहे ओमकार झाला, आयुष झाला, विशाल झाला, त्याच्यानंतर अजून अनुश्री झाली. म्हणजे असे बरेच जे खेळाडू बऱ्यापैकी मला वाटतं मी कव्हर केलेलं आहे, कोण कसं आहे आणि कोण कसं पोर्ट्रे झाले महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या जनतेला बिग बॉसच्या या 6 सीझनमधून खूप अपेक्षा आहेत. चांगल्या पद्धतीनं जो खेळेल तो नक्कीच टॉपला जाईल. आणि गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं होतं, जो चांगला खेळला, जो महाराष्ट्राला रिअल दिसला, तुम्ही बिग बॉसच्या गेममध्ये टास्कमध्ये तुम्ही हारलात तरी चालेल, परंतु महाराष्ट्राच्या प्रेक्षकांचे मन जिंकण्यासाठी तुम्हाला तिथे रिअलच वागावं लागेल. तुम्ही हारलात तरी चालेल, परंतु खोटं खेळलं तर महाराष्ट्राच्या जनतेच्या डोक्यातून निघाल्याशिवाय तुम्ही नक्कीच राहणार नाही. महाराष्ट्राच्या प्रेक्षकांच्या मनात घर करण्यासाठी तुम्हाला तिथं खरं खेळावं लागेल, सत्याला साथ द्यावी लागेल. 100% तुम्ही चांगले दिसू शकता संपूर्ण महाराष्ट्राला. विजेते कोण होऊ शकतं अजून तर 2 आठवड्यामध्ये आपण सांगू शकत नाही, परंतु टॉप 5 मध्ये नक्कीच काही खेळाडू हे गेले पाहिजेत. सागर कारंडे यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सागर कारंडे पहिल्या 2 ते 2 एपिसोडमध्ये मला बऱ्यापैकी दिसलेच नाहीत. काय विषय होता मला कदाचित माहीत नाही, पण तिसऱ्या एपिसोडपासून त्यांनीही बऱ्यापैकी बॅटिंग केलेली आहे. दुसरी गोष्ट, करण सोनवणे आणि सागर कारंडे यांची सुद्धा जुगलबंदी, राधा पाटील आणि करण सोनवणे यांची सुद्धा जुगलबंदी आपल्याला इथे पाहायला मिळाली. अतिशय सुंदर कॉमेडी जी आहे महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना जे हवं आहे त्या पद्धतीने ते कॉमेडी करून कमीत कमी तेवढ्या पुरतं ते हसवत असतात. त्याच्यानंतर राकेश बापट यांच्या बाबतीत बोलायचं राहिलं, राकेश बापट यांनी जे अनुश्रीबाबत जे घडलं ते त्या दिवशी जे भांडण झालं, तर त्याच्यानंतर त्यांनी या आठवड्यात पुढचं जे खेळायचं आहे ते खेळणारच नाही अशा पद्धतीने महाराष्ट्राला किंवा जनतेला सांगितलं. परंतु बिग बॉसच्या म्हणण्यानुसार किंवा बिग बॉसच्या आदेशानुसार त्यांनी काही टास्क खेळले, परंतु या आठवड्यात पूर्ण नर्वस ते होते. बिग बॉसनी समजावल्यानंतर सुद्धा त्यांचा खेळ आपल्याला बऱ्यापैकी पाहायला नाही मिळाला. असा हा बिग बॉसचा या आठवड्याचा जो गेम होता तो बऱ्यापैकी बिग बॉसने आज भाऊच्या धक्क्यावरती जे जे आपल्याला चुकीचं दिसले त्यावरती नक्कीच नजर टाकलेली आहे. आणि आजच्या बिग बॉसच्या ज्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावरती आज कोणाला काय बोलणार हे बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगितलं आहे. परंतु आजचा एपिसोड पाहिल्यानंतर पुन्हा एकदा आपण भेटू की जे आपण सांगितले ते नक्कीच घडणार आहे की काय, आणि कोण रिअल आहे, कोण फेअर आहे, कोण इविक्ट होणार आहे याविषयीची सर्व माहिती आजच्या एपिसोड नंतर मी तुम्हाला सांगणार आहेच. तोपर्यंत पाहत राहा Bigg Boss Marathi Live आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.